मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 18 नोव्हेंबर 2025, वार मंगळवार. तर मित्रांनो, आजचा धुळ्याचा वगारी बाजार दाखवतोय. मित्रांनो, भरपूर वगारी आलेले आहेत.
पुढे वगैरे हा.
तर बघूया काय काय भावाने वगारी आहेत. तर इथं 4-5 वगारी आहेत. इथं प्युअर जाफरमध्ये तुम्हाला वगारी भेटतील मित्रांनो. काय भावाने आहेत भाऊ?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील बैल बाजार युट्यूब चॅनलला.
एकचा काय भाव आहे? एकचा कुठली पण एक ही
माझ्या सर्व शेतकरी बांधवांना
10,000.
10,000 रुपये. आणि चारही जर घेतले तर
40,000.
आज वार मंगळवार.
40,000 का? 10,000 प्रमाणे कुठली पण घ्या.
कम जास्त झालं.
बरं, तर बघू शकता मित्रांनो आपण 10,000च्या भावाने हे चारी आहेत. जर चारी घ्यायचं तर 40,000. कुछ कम जादा हो जाएगा भैया?
माझ्या बांधवांचं
कमी जास्त होऊन जाणार आहेत मित्रांनो. घरी पण आहेत का तुमच्याकडे?
शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 18 नोव्हेंबर 2025.
घरी पण असतात का? बरं, तर मित्रांनो बघू शकता, जर तुम्हाला घरी पण घ्यायचे असतील म्हणजे त्यांच्याकडे नेहमी असतात.
जास्ती कम झाला भाऊ.
हां, कमी जास्त करून ते देतात मित्रांनो.
35,000 के दे देंगे तुम्हें.
35,000मध्ये देऊन टाकणार चारी.
की आम्हाला वगैरे
बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं का.
इकडे चार वगैरे आलेले आहेत.
फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर दे रहा मेरा चालू है. 96 8 93 93 4 93.
968 93 93 4 93.
कशा कशा भावाने ते? कशा कशा भावाने ते? 10,000 रुपये. कोणी मागितला का बाजारामध्ये?
काय मापाच्या आहेत? किती वर्षाच्या आहेत या? किती किती वर्षाच्या आहेत?
या दोन दोन वर्षाचे ते.
दोन दोन वर्षाच्या आहेत का? बरं, चार आणले आहेत का तुम्ही?
दोन दोन वर्षाचे का?
हा.
चार आणले आहेत का?
हम्म.
बरं, तर दोन दोन वर्षाच्या वगैरे आहेत.
दोन्ही हेले दोन दोन पाच.
काय भावाचे आहेत हे आता? काय भावाची?
हे 45चा भाव.
45चा भावाचे. ही पण 45, ही पण 45.
45च्या भावाने दोन वगारी
आणि तिकडच्या त्या दोघं
ते हेले ते.
ते येलेत का?
गेले ते, हे वगारी.
तर मित्रांनो ते येलेत. आता या दोन वगारीत 45चा भावाने दोन दोन वर्षाचे आहेत, आपण बघू शकता. काही कमी जास्त करणार शेत?
करून घेऊ.
असं आहे का?
काही मागितले का बाजारामध्ये कोणी?
हा, मागून.
कितीपर्यंत मागू राहिले?
मागून 70 75ला.
70-75ला मागू राहिले. जोडा मागू राहिले का?
जोडा.
जोडा मागवा.
बरोबर. किती किती वर्षाचे आहे दादा या?
सत दोन दोन.
दोन दोन.
दोन दोन वर्षाच्या मित्रांनो, हे पाहू शकता.
घरी पण आहेत का तुमच्याकडे आता?
काही दोनदा ते का आता ते अजून का दोनदा ते?
या चार चार दादा.
चार चार झालेले आहेत का?
चार चार जाती आहेत. चांगले आहेत मित्रांनो, बघू शकता वगारी. तुमचा नंबर सांगा बरं का.
नंबर काय नाही बाबा.
असं आहे का?
नंबर नाही का?
बरं, नंबर नाही मित्रांनो. जर घ्यायचे असेल तर मंगळवारी, दर मंगळवारी येता का तुम्ही?
मित्रांनो, नंबर नाही त्यांच्याकडे. तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये येऊन राहायचं तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी.
दर मंगळवारी येता का?
हा, कधी मध्ये येतो काही घरचा माल घेऊन.
बरं, तर मित्रांनो जर वगारी घ्यायचे असतील तर तुम्ही मंगळवारच्या दिवशी येऊ शकता.
कुठले आपण? दहीवद. मित्रांनो, इकडे पण आहेत दोन वगैरे आहेत.
काय भावाचे आहे तो?
काय भावाचे दादा हे?
हा,
हा, नमस्कार नमस्कार. किती मागू राहिले?
12,000.
12,000ला मागू राहिले का? तुम्ही मागितले का?
आपले स्वतः.
तुमचे स्वतःचे का? हा, बरोबर.
स्वतःचे आहेत का? बरं,
किती, दोनच आहे का? तर काय द्यायला कसे होतील मग हे?
त्यांना सांगितले ते 15.
15,000.
15,000 रुपये जोडीचे का?
जोडीचे आपण
जोडीचे 15,000.
शेतकऱ्यांना द्यायचे आपल्याला मित्रांनो जोडीचे.
बरं, जोडीचे 15,000 सांगताय. ही एक आणि ती एक मित्रांनो बघू शकता, एक लहान एक मोठी आहे.
मागू राहिले शेतकरी बांधव आले.
प्युअर जाफरमध्ये आपण बघू शकता.
प्युअर गिर जाफर आहे.
हो, जाफरमध्ये प्युअर. घरी पण आहेत का अजून?
हा, म्हशी ना.
म्हशी आहेत का? बरं, तर मित्रांनो त्यांना शेतकऱ्याला द्यायचे आपण बघू शकता. चांगले आहेत.
तरी मग कितीपर्यंत फायनल द्यायचे आपल्याला हे? शेतकरी बांधव जर आले तर.
सेट तीन आणले आहेत का तुम्ही? कशा भावाने आहेत आता? तिकडं बेपारी तिकडे का? काय भावाने दिले हो? कशा भावाने दिले म्हटलं?
या भाऊ, 1000 रुपये नका नाही.
1000 रुपये ना काय?
अरे बोलला व्हिडिओ बना.
बरं, 40,000 रुपये सांगताय मित्रांनो. बघू शकता आपण, दोन वगारी आणलेले आहेत त्यांनी. जर वगारी घ्यायचे असेल तर तुम्ही मंगळवारच्या दिवशी या बाजाराला व्हिजिट करू शकता. बाकीचे लोकांचे रिजनेबल भाव आहेत, बाकीचे लोकांचे जास्त काहीतरी भाव आहेत मित्रांनो. आपण बघू शकता, थोडेसे आज कमी आलेले आहेत वगारी, पण प्युअर जाफरमध्ये तुम्हाला या ठिकाणी वगारी भेटतील मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता, वगारींची गाडी आलेली आहे अजून परत एकदा. पण 7-8 वगारी आहेत.
ये तो दुसरे कोई दिक्कत नहीं.
किती आणले आहेत आजच्या बाजारला तुम्ही?
सहा.
6 वगारी आहेत का? कशा भावाने दिले आता हे?
हे 12,000 प्रमाणे.
12,000 प्रमाणे कुठली पण घ्या.
कोणती बिन.
प्युअर जाफरमध्ये, प्युअर जाफरमध्ये आहेत.
हा. हो.
बरं, घरी पण आहेत का तुमच्याकडे?
हा, आहेत ना अजून.
म्हणजे कोणी जर तुम्हाला फोन केला 8 दिवस तर तुम्ही त्यांना देऊ शकता. तर मित्रांनो, बघू शकता.
हो, लावा घ्या पण लावा.
कोणतं गाव तुमचं आलं?
आपलं जळगाव पाडती.
जळगाव पारधीचे आहेत का? बरं, तर मित्रांनो, जर तुम्हाला वगारी पाहिजे नसेल तर यांच्याकडे आता 6 वगारी आणलेले आहेत त्यांनी. दर बाजारला येतात आणि घरी पण त्यांच्याकडे वगारी असतात मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही केव्हा पण त्यांच्याकडून वगारी खरेदी करू शकता मित्रांनो.
नंबर सांगा.
तर फोन नंबर सांगा दादा तुम्ही.
89 99 49 93 15.
89 99 49 93 15. तर मित्रांनो,
दिले गेले का बाकी आता द्यायच्या?
बाकी बाकी.
बाकी का?
आता आली भाऊ गाडी.
तर चालू गाडी आलेली.
तर काय सिंगल नक्की काय प्राइस सांगा ते?
एकाची 12, लहान असली तर 10.
लहान असेल तर 10 आणि
लहान असली तर 10 आणि थोडी मोठी असली तर 12च्या भावाने तुम्हाला या मिळून जातील मित्रांनो.
त्या वर्षाच्या खालीच
तर व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहेत. आपण बघू शकता, भरपूर वगैरे आलेले आहेत.
बाकी यामध्ये सर्व.